नमस्कार, मी प्रज्ञा. News Uncutच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. अजित पवारांच्या हस्ते इंदापूरच्या श्री छत्रपती कारखान्याच्या गळीत हंगामाचा शुभारंभ. जालन्यात पोलीस विभागातर्फे सरदार पटेलांच्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी दौडचे आयोजन. कायदेशीर बाबी तपासून मुस्लिम समाजाच्या मागण्या पूर्ण करणार अजित पवारांचं आश्वासन. आणि उदय सामंतांच्या स्वबळाच्या नाऱ्यानंतर नारायण राणेंचा इशारा. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील भवानीनगर येथील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या ऊस गळीत हंगामाचा शुभारंभ राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते करण्यात आलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, कारखान्याचे अध्यक्ष पृथ्वीराज जाचक यांच्यासह उपाध्यक्ष आणि संचालक मंडळ, सभासद शेतकऱ्यांच्या हस्ते कारखान्याच्या गव्हाणीचे पूजन करून मोळी टाकण्यात आली आहे. जालन्यात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस विभागातर्फे हा उपक्रम राबवण्यात आलाय. शहरातील महात्मा गांधी चौकात पोलीस अधीक्षकांनी हिरवी झेंडी दाखवत या दौडला सुरुवात केली आहे. तर जिल्हा पोलीस मुख्यालय येथे या दौडचा समारोप झालाय. या दौडमध्ये पोलीस अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
सर, काय सांगणार की आज रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे, कशा प्रकारचा कार्यक्रम?
आज सरदार वल्लभभाई पटेल जो आपले देशाचे पहिले गृहमंत्री होते आणि लोहपुरुष ज्याला म्हणतो, त्याची 150वी जन्मतिथी आहे. त्या उपलक्षमध्ये पूर्ण भारत देशात प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये रन फॉर युनिटी हा प्रोग्राम आयोजित करण्यात आलेला आहे. जो सरदार वल्लभभाई पटेलनी आपल्या देशासाठी केला की पूर्ण देशामध्ये 500पेक्षा जास्त राजघराणे होते, त्याला सर्वांना जोडून नवीन भारत देशाचं निर्माण केला. त्याची प्रेरणा कुठे ना कुठे नवीन पिढीमध्ये राहिली पाहिजे, त्या उद्देशाने हा मॅरेथॉन रन 5 किलोमीटरचं आयोजन केलेलं आहे. हे गांधी चमनपासून सुरू होऊन आणि अंबड चौफुली आणि नंतर पोलीस मुख्यालय ग्राउंडमध्ये याचा अंत होणार आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार इंदापूर दौऱ्यावर होते. यावेळी इंदापूरमध्ये मुस्लिम समाज बांधवांनी काही मागण्या अजित पवारांकडे केल्या आहेत. यावेळी सर्व मागण्या कायदेशीर बाबी तपासून पूर्ण केल्या जातील असं आश्वासन अजित पवारांनी मुस्लिम समाजाला दिले. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे मुस्लिम समाज बांधवांनी शादी खाना आणि इतर काही मागण्या केल्यात. यावर अजित पवारांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
मगाशी नाश्ता करत असताना ऐका, त्या नाश्ता करत असताना मला तुमच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये विशेषतः काय ते शादीखानाच्या करता विमानात येत असताना दत्तामामा मला सारखा सांगत होता की दादा, तुम्ही जसं बारामतीमध्ये शादीखाना उभा केलाय, बारामतीमध्ये मला जागा भोटाशी मिळाली आणि तिथं चांगला केला. अर्थात मला 3 एक वर्ष लागली, पण झालं. आता जवळपास कधी पण मी उद्घाटन करू शकतो. तशा पद्धतीनं इथं जागा तुम्ही निवडा. जागा निवडल्यानंतर आम्ही त्याला मामांनी माणिकराव कोकाटेशी पण बोललेले, मी पण बोलतो आणि कशा पद्धतीनं त्याला निधी न कमी पडता तो पूर्ण होईल अशा बघू. नंबर 1. नंबर 2, इंदापूरमध्ये कुरेशी समाजाच्या संदर्भात मी बारामतीमध्ये तरी आता सध्या ते चालू ठेवलेलं आहे. तुम्ही अशी जागा निवडा की लोकांचा विरोध राहणार नाही. माझी हात जोडून विनंती, कारण तुमच्या इथं उजनी धरण फार जवळ आहे, त्याच्यावर उद्याच्याला कुठलंही पोल्युशन वगैरे त्या गोष्टी फार बघाव्या लागतात आणि त्याच्यामध्ये सरकारचा जो नियम आहे तेच तिथं कापलं पाहिजे. हे तुम्ही आता हे सगळे कॅमेरे आहेत त्याच्यामुळे मी बाकी जास्त बोलत नाही, पण ते सूत्र मात्र तुम्हाला पाळावं लागेल, एवढी माझी सगळ्या कुरेशी समाजातल्या मान्यवरांना विनंती.
महायुतीबाबत पक्षाचे वरिष्ठ नेते निर्णय घेतील, तो निर्णय मी घेत नाही. पक्षहिताचे जे असेल त्याबाबत नेते निर्णय देतील. सिंधुदुर्ग वा कोणताही पालकमंत्री असो तो म्हणजे सर्व नाही. कोणत्याही पालकमंत्र्यांनी स्वबळाबाबत मत जाहीर करू नये. महायुतीबाबत पक्ष निर्णय देईल तेच होईल, अशी स्पष्ट भूमिका खासदार नारायण राणे यांनी आज व्यक्त केली आहे. राज्यातील महाविकास आघाडीचे शिल्पकार आणि उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदी बसवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे खासदार संजय राऊत यांना गंभीर आजार झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे संजय राऊत यांनी पुढील 2 महिने सार्वजनिक जीवनापासून पूर्णपणे दूर राहण्याचा निर्णय घेतलाय. ते आता थेट नवीन वर्षात सार्वजनिक जीवनात पुनरागमन करतील. मात्र मुंबई महानगरपालिका निवडणुकीला अवघे काही महिने शिल्लक राहिले असताना शिवसेनेची धडाडती तोफ म्हणून ओळखले जाणारे संजय राऊत यांनी राजकारणापासून ब्रेक घेणं हा ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जातोय. या बातमीसह वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. आज सर्वत्र सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. अशातच जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात असलेले अकुलखेडा येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. यावेळी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी तालुक्यातील युवकांनी रक्तदान शिबिरात भाग घेऊन रक्तदान केले. यावेळी आमचे प्रतिनिधी आत्माराम पाटील यांनी निलेश पाटील यांच्याशी संवाद साधलाय, पाहूयात.
आज संपूर्ण महाराष्ट्रात किंवा जळगाव जिल्ह्यात सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे सर. तर आपल्या चोपडा तालुक्यात अकुलखेडा या गावी जो रक्तदान शिबिर घेतलं आहे ते औचित्य साधून आपण काय संदेश द्याल?
आज लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती. पूर्ण भारताला अखंडित एक संघ ठेवण्याचे काम, महान काम सरदार वल्लभभाई पटेल यांचे आहे. आज आपल्या भारत देशात अनेक घटक राज्य आहेत, परंतु सगळ्यांना एकसंघटित ठेवण्याचे काम, एकसंघ ठेवण्याचे काम लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचे आहे. त्यांच्या जयंतीचे औचित्य साधून आम्ही रक्तदान शिबिराचे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर रक्तदान हे सगळ्यात महान कार्य आहे. गरजू व्यक्तींना ऐनवेळेस रक्ताची आवश्यकता असते, म्हणून या महान नेत्याच्या जयंतीनिमित्त हे जयंतीचे औचित्य साधून रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.
एकंदरीत आज जे 4 वाजेपर्यंत रक्तदान शिबिर चालणार आहे सर, तर याच्यात किती रक्तदाते रक्तदान करणार आहात?
साधारणतः या ठिकाणी कमीत कमी 30 ते 35 रक्तदाते यांचे नाव नोंदणी झालेलं आहे. तर जोपर्यंत 4 वाजेपर्यंत किती येतात हा नेमका आकडा सांगता येऊ शकत नाही, परंतु जितक्या जास्त प्रमाणात करता येईल ते आमचे प्रयत्न असतात.
Thank you.
जालन्यात राष्ट्रीय एकता दिनानिमित्त पदयात्रेचं आयोजन करण्यात आलंय. जालना शहर महापालिकेच्या वतीनं आयोजित या पदयात्रेत मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची आज 150वी जयंती साजरी होत आहे. त्यानिमित्तानं त्यांना आदरांजली म्हणून आज जालना शहरात पदयात्रा काढण्यात आली. यावेळी सरदार पटेल यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पदयात्रेचा समारोप करण्यात आलाय. या पदयात्रेत पोलीस प्रशिक्षण केंद्राचे जवान, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी देशभक्तीपर घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील जेजुरी पोलीस स्टेशनच्या वतीनं देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त मिनी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये स्थानिक तरुण, पोलीस जवान, त्याचबरोबर पोलीस पाटील आणि निवृत्त सैनिक असा 446 स्पर्धकांनी यामध्ये सहभाग घेतलाय. यामध्ये अविनाश राणे पहिला, तर वैभव इजगुडे दुसरा, तर सोमनाथ वाघमोडे यांचा तिसरा नंबर आलाय. भंडाऱ्याच्या जवाहरनगर येथील ऑर्डनन्स फॅक्टरीमधील SBP सेक्शनमधील NR building क्रमांक 570 मध्ये बारूदला अचानक आग लागली. या आगीवर अग्निशमन विभागाच्या पथकानं तातडीनं नियंत्रण मिळवल्यानं मोठी दुर्घटना टळली. ही घटना रात्री 8:30 वाजताच्या सुमारास घडली. NR building क्रमांक 570 मध्ये बारूदला लोडिंग अनलोडिंगचे काम सुरू असताना ही आग लागली. यात कुणालाही दुखापत झाली नसल्याची प्राथमिक माहिती आहे. मुंबई आणि नागपूर विभागाच्या आयकर पथकांनी जालन्यातील 5 ते 6 व्यापारी आणि उद्योजकांच्या आस्थापना तसेच निवासस्थानी धाडी टाकल्यात. सुमारे 20 ते 25 वाहनांतून आयकर विभागाचे अधिकारी जालन्यात दाखल झाले होते. कर चुकवणाऱ्यांचा थरकाप उडवणारी ही मोठी कारवाई काल पार पडली आहे. जालन्यातील 5 ते 6 नामांकित व्यापारी आणि उद्योजकांच्या ट्रान्सपोर्ट, बियाणे उद्योग, कपडे तसेच सराफा बाजारपेठेतील आस्थापना आणि घरांवर एकाच वेळी धाडी टाकल्या. या धाडीत आयकर अधिकाऱ्यांनी मध्यरात्री उशिरापर्यंत कागदपत्रांची तपासणी केली असल्याची माहिती मिळते. या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथे थांबण्याची. पाहत रहा news uncut.